आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना बांधकाम मंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांचे थोरले बंधू व भाजपचे खासदार udayanraje भोसले यांची त्यांनी आज त्यांच्या निवासस्थानी जलमंदिर येथे जाऊन भेट घेतली. यावेळी बोलताना सातारा जिल्ह्यात भाजपचे चार आमदार विधानसभेला निवडून आले आहेत. संख्याबळ बघता भाजपची मेजॉरिटी मोठी आहे. आता शिवेंद्रराजे भोसले यांना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावी अशी मागणी भाजपचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे ज्येष्ठ बंधू udayanraje भोसले यांनी केली आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा टिळा लवकरच सुटण्याच्या मार्गावर आहे. भाजप हा सातारा जिल्ह्यात थोरला भाऊ आहे. या पक्षामध्ये चार आमदार भाजपचे आहेत तर दोन आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत आणि दोन आमदार शिंदे गटाचे आहेत. त्यामुळे भाजप पक्षाचे चार आमदार असल्याने भाजप पक्षाचा अर्थातच शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सातारचे पालकमंत्रीपद मिळावं अशी इच्छा udayanraje भोसले यांनी व्यक्त केली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी ही माझ्यावर देवेंद्रजींनी दिली. आज उदयनराजेंना भेटणार भेटण्यासाठी आणि त्यांनी जी भूमिका घेतली की जिल्ह्यामध्ये मंत्रिपदाच्या याच्यामध्ये मला यावेळची संधी भारतीय जनता पार्टीकडनं मिळाली पाहिजे, ते असतील, मनोजदादा असतील, अतुलबाबा असतील आणि सर्वच भरत पाटील आमचे जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी सग सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्रजींना भेटून आपापल्या इच्छा व्यक्त केल्या आणि आज माझ्यावर जबाबदारी दिली. आज तसं बघितलं तर मोठी जबाबदारी आहे आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि नक्कीच मी मागंसुद्धा इलेक्शन आपलं विधानसभेचं झाल्यानंतर मी बोललो होतो की ही आता सातारा जिल्ह्याची नवीन सुरुवात आहे आणि उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं आज जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली आहे. लोकसभेला आपण अटीतटीची निवडणूक झाली, पण त्या ह्याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे, रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराज त्यावेळेला खासदार झाले. आज त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली, तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं आणि विधानसभेला तर म्हणजे काय म्हणायचं त्याचा जो काही म्हणजे मंदिर आपण जसं बांधतो म्हणजे पाया उदयनराजेंची लोकसभा होती आणि त्याचा कळस जो आहे ही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सर्व जागा महायुतीच्या इथं निवडून आल्या. मला वाटते लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा एकमेवच असेल की ज्या ठिकाणी सगळ्या जागा लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या निवडून आल्यात, दुसरीकडे इकडे तिकडे थोडं झालं असेल. तर नक्कीच आम्ही सर्वजण मिळून उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करू. राज्य आणि केंद्र या दोन्हीचं समन्वय.
विक्रमसिंग पाटणकर सरकार असतील, त्यानंतर हा हा जो जिल्हा आहे ते ज्या जिल्ह्यात संपूर्ण अनेक चळवळी या जिल्ह्यात निर्माण झाल्या, त्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि आज एक सोडून आज चार मंत्रिपद या जिल्ह्याकडं देण्यास सुपूर्द करण्यात आले. शिवेंद्रराजे, त्याचबरोबर मकरंद आबा, त्यानंतर जयभाऊ आणि शंभूराज. तर आज ह्या लोक आज एवढे चार मंत्रिपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली. या चौ चौघांना मनापासून मन खरोखर शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त, आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत, राज्याचे लक्षात घ्या, त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी ह्या सगळ्यांवरती असल्या असल्यामुळं जास्तीत जास्त ह्यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्रांच्या माध्यमातून होणार याची मला खात्री आहे. हे चौघही जेवढे मंत्री आहेत ह्यांना मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर महायुतीचे जेवढे म्हणून काय मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आले त्या सर्वांना सुद्धा मनापासून मी ऑलरेडी शुभेच्छा दिल्या. पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला दिला लोकांनी, हा एक पुरोगामी पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता, सकारात्मक विचाराला आज चालना देण्याचा हा संपूर्ण मतदारांचा कौल होता. बोलणं सोपं असतं, ह्यांनी हे केलं नाही, केलं नाही, नाही केलं केलं. आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्या होत्या, पण त्यांनी केलं नाही. हा जिल्हा एका काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज मला सांगा ना, ह्या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली? यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केल्या. आज यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं ह्या जिल्ह्याचं व्हावं एवढ्या ह्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे माझा माझ्याकडनं ते फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचं एक बॉन्ड बॉन्डिंग म्हणण्यापेक्षा कॉर्डिनेशन करून संपूर्ण मार्गी लावू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
महाराजसाहेब, तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी, ती मिळाली. अजून पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. बाबांसाठी तुम्ही आग्रह धरणार का पक्षाकडे?
एक लक्षात घ्या, आता कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज आता त्यांचे जे काय तिन्ही प जे प- पक्षाचे जे पदा म्हणजे मेन आहे, माझे दादा असतील, शिंदेसाहेब असतील, त्यानंतर देवेंद्रजी असतील, काय ठरलं असेल ना. आता इथं तसं पाहायला गेलं तर काय म्हणतात म्हणजे जास्त संख्या ज्याची आहे, आता कुठल्या ह्याच्यावरती ते देणार मला माहीत नाही. संख्या वाढवायचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद हे शिवेंद्रराजेंना मिळालं पाहिजे. आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही, कारण की मी काय मुख्यमंत्री नाही, नाही तर दुसरं काय नाही. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक मी पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू नये शिवेंद्रराजेंना? दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझा म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही, पण प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना, असं मला वाटतं आणि झालं पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.